नमस्कार, झटपट रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि आज आपण करणार आहोत बोंबील बटाट्याची आमटी. बोंबील बटाट्याची आमटी करण्यासाठी साहित्य लागलं आहे बघा. कांदा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. त्यानंतर मीठ, लाल तिखट, घरचा मसाला लाल तिखट, हळद, कोथिंबीर कोथिंबीर निवडून बारीक चिरून धुवून घेतलेली आहे. बटाटा बटाटा पण बारीक चिरून त्याच्या फोडी करून आणि धुवून घेतलेला आहे, काळा पडू नये म्हणून. आणि बोंबील बोंबील पण निवडून त्याचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर आपण घेतलेले तीन टोमॅटोची प्युरी, मिक्सरमध्ये ताजे तीन टोमॅटो फिरवून घेतलेले आहेत. आणि आमटी करण्यासाठी घेतलेला आहे ग्लासभर पाणी. आता प्रथम आपण गॅस ऑन करणार आहोत. गॅस ऑन केलेला आहे. आता ही भाजी आपण ही भाजी आपण कढईमध्ये किंवा पा भांड्यात न करता आपण ती कुकरमध्ये करणार आहोत. आणि कुकरमध्ये करत असताना ती अगदी सोप्या पद्धतीने करणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कुकरमध्ये प्रथम आपण तेल टाकलेलं आहे, तेलामध्ये कांदा टाकलेला आहे आणि कांदा तो आपण भाजतोय. आता आपण तो कांदा थोडासा भाजून घेणार आहे. कांदा भाजत असताना त्यामध्ये आपण आता निवडून घेतलेले बोंबीलचे तुकडे टाकणार आहोत. बोंबीलचे तुकडे आणि कांदा हा आपण थोडा परतून घेणार आहे, भाजून घेणार आहे. आणि नंतर त्यात आपण टाकणार आहोत बटाटा, बटाट्याच्या फोडी टाकणार आहे. बटाटा, बोंबील आणि कांदा हा आपला भाजतोय कुकरमध्ये. अगदी सोप्या पद्धतीने आणि कमीत कमी वेळामध्ये ही आपली तयार होणारी भाजी आहे. सगळ्यांना आवडते नॉनव्हेज असल्यामुळे आणि सगळेजण आवडीने खातात ही आपली भाजी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला नेमकं कळेल की रेसिपी काय आहे, कशी आहे ते, म्हणजे आपलं तुम्हाला करायला सोयीचं होईल. आता बोंबील, बटाटा आणि कांदा भाजत असताना आपण त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. मीठ पण आपण मिक्स करतोय सगळं त्यामध्ये. त्यानंतर आपण टाकतोय हळद. मीठ हळद टाकून झालेलं आहे. ते मिक्स करत असताना आता आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये लाल तिखट, म्हणजे घरचा मसाला लाल तिखट टाकणार आहे. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला किती तिखट हवं आहे त्याप्रमाणे तो लाल तिखट टाकायचा आहे.
आता लाल तिखट टाकून आपण ते कुकरमध्ये भाजतोय आपण. त्यामध्ये आपण आता टाकणार आहोत टोमॅटोची प्युरी. घट्टपणा पण येतो आमटीला आणि आमटी छान दिसते पण छान, होते पण छान. टोमॅटोची प्युरी त्याच्यात आपण आता टाकलेली आहे. तुम्हाला दिसत असेल टोमॅटोच्या प्युरीने रंग किती सुरेख आलेला आहे, सुंदर रंग आलेला आहे. फोडणी पण आपली छान बसलेली आहे, त्यामुळे वास पण खमंग येतोय. अगदी आत्ता खायला घ्यावं असं वाटायला लागलेलं आहे. आता फक्त आपल्या हातून कोथिंबीर टाकायची राहिलेली आहे, पण ती कोथिंबीर आपण नंतर टाकणार आहोत सगळं झाल्यानंतर. आता आपण टोमॅटोच्या रसामध्ये सगळं हळद, तिखट, मीठ हे एकत्र येऊन बोंबील, बटाटा आणि टोमॅटो हा एकजीव व्हावा, थोडासा शिजावा म्हणून त्याच्यात आपण थोडीशी गॅस कमी करून आपण ते हलवणार आहोत आणि एक तीन चार मिनटं आपण ते भाजून घेणार आहोत त्याच्यामध्ये. त्याशिवाय झाकण द्यायचं नाहीये. आता आपण तीन चार मिनटं ते भाजणार आहोत. बघा, टोमॅटो आणि मसाले हे शिजल्यामुळे त्यांनी तेल सोडलेलं आहे. आमटीमध्ये तेल हे स्व वेगळं झालेलं दिसायला लागलेलं आहे. आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत. कोथिंबीर थोडीच टाकायची, सगळी कोथिंबीर टाकायची नाही, कारण ज्या वेळेला ही आमटी आपली तयार होईल त्यावेळेला वरून पेरण्यासाठी, वरून टाकण्यासाठी, सर्व करण्यासाठी पण कोथिंबीर आपल्याला बाजूला ठेवायची आहे. कोथिंबीर टाकून झाल्यानंतर आता आपण त्याच्यामध्ये आपल्याला जेवढी हवी आमटी, जेवढा रस्सा हवा आहे तेवढं आपण पाणी टाकणार आहोत त्याच्यात. मी एक ग्लास पाणी टाकलेलं आहे. आता एक ग्लास पाणी टाकल्यानंतर आपल्याला हवं तेवढं पुरेशी पुरेसा रस्सा झाल्यानंतर त्याच्यावर आपण कुकरचं झाकण लावणार आहोत. कुकरचं झाकण आता लावलेलं आहे, शिट्टी पण लावलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. आणि त्याच मध्यम आचेवर आपण ठेवलेलं आहे, कुकर मध्यम आचेवर ठेवलेलं आहे. बघा, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे रेसिपी तुम्हाला कळेल. आणि तीन शिट्ट्या आपण ह्याच्या करणार आहोत. तीन शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून थंड झाल्यानंतर तो उघडणार आहोत आपण. व्हिडिओला जर तुम्ही माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आवडला व्हिडिओ तर. आणि आता आपण गॅसवर कुकर ठेवलेला आहे, फोडणी झालेली आहे, रस्स्यासाठी पाणी पण त्याच्यात टाकलेलं आहे आणि कुक शिट्टी लावून ठेवलेलं आहे. आता त्याच्यातल्या तीन शिट्ट्या झाल्या की आपण गॅस बंद करणार आहोत. एक शिट्टी झालेली आहे, आता ही दुसरी शिट्टी होतीये. आता यानंतर दोन शिट्ट्या झाल्या. आता ही तिसरी शिट्टी होती आहे आणि तीन शिट्ट्या झाल्यानंतर आपण हा गॅस बंद करणार आहोत. तीन शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद केलेला आहे. आता हा कुकर थंड झाल्यानंतर तो उघडून बघणार आहे आपण. आता ही आपली रस्सा भाजी बोंबील बटाट्याची आमटी छानच झालेली आहे. तर ती उघडून थंड झाल्यानंतर कुकर उघडून बघणार आहे आपण, त्याच्यावर कोथिंबीर पेरणार आहे आणि मग खायला आपण सर्व करणार आहे. आता आपण कुकर थंड झाला आहे तो उघडून बघणार आहोत आपली आमटी कशी दिसते ती. अरे वाह, किती छान टेस्टी. अगदी सोप्या पद्धतीने फक्त पाच मिनिटात आपण ही आमटी, हा रस्सा बोंबील बटाट्याचा केलेला आहे आणि खूप छान झाला आहे. तर नक्की तुम्हाला आवडेल सगळ्यांना. फक्त पाच मिनिटात ही आपली रेसिपी, ही आपली भाजी तयार झालेली आहे. ही आणि अतिशय सोप्या पद्धतीने केले, पौष्टिक अशी आहे. आता याच्यात वरून आपण कोथिंबीर आपण पेरणार आहोत आणि कोथिंबीर पेरलेली आहे. आणि आता आपली ही सर्व करायला भाजी आणि ही बोंबील बटाट्याची आमटी रेडी आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.